खासदारांचे जास्त मनावर घेऊ नका, ते अपक्ष आहेत. काँग्रेसचे नेते विश्वजित कदम आहेत, त्यांच्याशी आम्ही चर्चा करतोय, ते खासदार साहेबांशी बोलत असतील असा आम्हाला विश्वास आहे. राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांचा खासदार विशाल पाटील यांना चिमटा. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांनी SANGLI चे खासदार विशाल पाटील यांना चिमटा काढला आहे. खासदारांचे जास्त मनावर घेऊ नका, ते अपक्ष आहेत. काँग्रेसचे नेते विश्वजित कदम आहेत, त्यांच्याशी आम्ही चर्चा करतोय, ते खासदार साहेबांशी बोलत असतील असा आम्हाला विश्वास आहे, असं सांगत भाजपाला विरोध करणारे शेतकरी संघटना उबाठाला सोबत घेऊ, जे समविचारी आहेत ते आमच्याबरोबर आहेत, असंही जयंत पाटील यांनी स्पष्ट केलंय.
तुमच्यासोबत यायचं नाहीये, तर काही वाटाघाटी होत आहेत किंवा काय?
खासदारांचं शक्यतो मनावर घेऊ नका, कारण ते अपक्ष आहेत. काँग्रेसचे नेते विश्वजित कदम आहेत, त्यांच्याशी आम्ही चर्चा करतोय, ते खासदार साहेबांशी बोलत असतील असा आम्हाला विश्वास आहे. आणि त्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाला विरोधी करणारे अगदी शेतकरी संघटना देखील बरोबर आली तरी आम्ही त्यांना घेऊ, उबाठाला बरोबर घेऊ, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला बरोबर घेऊ. जे समविचारी आहेत ते आमच्यावर आहेत.
ऊस दराच्या तोडग्यात.
Bureau report, S B N Marathi, Sangli.